नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मत चोरीच्या आरोपांनी देश सध्या ढवळून निघाला आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मत चोरीची सादरीकरण करून एकच खळबळ उडवून दिली. आरोप करूनच ते थांबले नाही तर त्यांनी अनेक पुरावे सादर केले. त्यात आता ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी जो दावा केला त्याने राज्यातील नाही तर देशाच्या राजकारणात भूकंप येण्याची शक्यता आहे. नागपूर येथील पत्रकार परिषदेत शरद पवार यांनी विविध मुद्द्यांवर थेट उत्तर दिले. ते राहुल गांधींच्या समर्थनार्थ मैदानात उतरले. त्यांनी मत चोरीची शक्यता वर्तवली. राहुल गांधी यांनी या मुद्द्यावर बाजू मांडण्याचे स्पष्ट करत निवडणूक आयोगाने सखोल चौकशी करण्याची आणि सविस्तर उत्तर दाखल करण्याची मागणी त्यांनी केली. त्याचवेळी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीआधी 2 माणसं मला भेटायला आली होती. ही दोन माणसं मला विधानसभेच्या 288 जागांपैकी 160 जागा निवडून आणण्याची गॅरंटी देत होते. 160 जागांवर ते मतांची फेरफार करण्याचे मला सांगत होते. त्यांच्या या बोलण्याने आता मत चोरीच्या आरोपाचे गांभीर्य वाढण्याची चर्चा सुरू झाली आहे. ही माणसं येऊन मला 160 जागा निवडून आणण्याची गॅरंटी देत होती. पण त्यावेळी निवडणूक आयोग या संस्थेविषयी माझ्या मनात कोणताही संशय नव्हता. राजकारणात असे लोक भेटत असतात. त्यामुळे त्यावेळी मी त्या लोकांकडे दुर्लक्ष केलं. हे झाल्यानंतर त्या लोकांची राहुल गांधी यांच्याशी भेट झाली. पण त्यावेळी राहुल गांधी आणि माझे मत असे काही करणे योग्य नाही. हा आपला रस्ता नाही. आपण लोकांकडे जाऊन आणि त्यांचे आशीर्वाद मिळवू असा निर्णय आम्ही घेतला, असे शरद पवार यांनी सांगितले आहे. आता शरद पवार आणि राहुल गांधी यांना भेटणाऱ्या त्या दोन व्यक्ती कोण याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या दोन माणसांनी पवारांना आणि राहुल गांधी यांना नेमकी काय ऑफर दिली? ही माणसं कोण होती? त्यांचा निवडणूक आयोग अथवा मतदान प्रक्रियेशी काही संबंध होता का? असे अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.